नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यती टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. यामध्ये महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी स्टार प्रवाह सुद्धा कुठे मागे राहणार. स्टार प्रवाह सुद्धा एक नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेतून दोन जुने चेहरे पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. काल स्टार प्रवाहाने दोन कलाकारांचे व्हिडिओ शेअर केले होते आणि लिहिलं होतं, दोन जुने चेहरे पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर एंट्री करत आहेत. आता या दोन्ही कलाकारांची ओळख झाली आहे. तर स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या ही ब्लर व्हिडिओतली अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून फुलाला सुगंध मातीचा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री समृद्धी केळकर आहे. तर दुसऱ्या व्हिडिओत अभिनेता अभिषेक रहाळकर दिसतोय, ज्याने स्टार प्रवाहाच्या मन धागा धागा जोडते या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. तर अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर या दोघांची पुन्हा एकदा स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेतून एंट्री होत आहे. आता ही नवी मालिका कधीपासून आणि कोणत्या वेळेत स्टार प्रवाह घेऊन येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर या जोडीला स्टार प्रवाह एकत्र पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.